पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच व्हिजन आय केअर क्लिनिकतर्फे मोफत नेत्र तपासणी शिबिर शिवशंकर कॉलनी येथे सुरू करण्यात आले आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
पुष्पाबाई पुरी व बहात्तर पुरी पुरी.
नाव काय?
शांताबाई
आडनाव?
हिरेमठ.
वय किती? बसा बाहेर औषध गोळ्या घ्या.
चौदा जुलै अ, अ, आणि व्हिजन आय केअर क्लीनिक यांच्यातर्फे शिवशंकर कॉलनी या परिसरामध्ये आम्ही एक अ, छोटीशी सेवा देण्याचा प्रयत्न करत आहोत. अ, म्हणजे या परिसरामध्ये जे काही नागरिक आहेत त्या नागरिकांना एक व्हिजन आय केअर क्लिनिक तर्फे एक छोटंसं योगदान देण्यात यावं. त्यानिमित्ताने आम्ही इथला जो परिसर आहे बौद्धनगर, त्याच्यानंतर बालाजीनगर, जो पण आमच्या आसपास जो पण एरिया आहे त्यांना आम्ही काल परवापासनं पूर्णपणे ह्या गोष्टींची माहिती दिलेली आहे. आणि माहिती दिल्याच्या नंतर आज आम्हाला अ, जगन्नाथ कोराळे मामा यांच्या हाती आम्ही एक छोटंसं उद्घाटन केलं आज. तर अ, नागरिकांनी भरपूर प्रतिसाद दिलेला आहे, आपण बघू शकता. आणि त्यानंतर अ, हे आमचे म्हणजे व्हिजन आय केअर क्लिनिकचे चेअरपर्सन ज्यांचं नाव आहे डॉक्टर जोगिंदर पाचगावकर, जे मुंबईचे माजी दृष्टिमित तज्ज्ञ आहेत.
अ, यांना बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे या क्षेत्रामध्ये, पंधरा पंधरा एक वर्षाचा अनुभव आहे. आमचं एन टू मध्ये पण एक क्लिनिक ऑप्टिकल आहे आणि त्यानंतर आम्ही इथे पण एक छोटासा उपक्रम सुरू करण्याचा एक प्रयत्न करत आहोत. आणि या योगदानामध्ये इथे आमचे अ, बरेचशा जणांचं आम्हाला म्हणजे भरपूर मार्गदर्शन लाभलेलं आहे, ज्यामध्ये आमचे नातेवाईकच आहेत आणि अ, मित्र परिवार ज्याला म्हणतो आपण ते सुद्धा आहे. आणि आता हे अ, जे शिबिर आहे सकाळच्या अकरा वाजेपासून सुरू झालेलं आहे आणि आम्ही संध्याकाळचं सहा वाजेपर्यंतचा वेळ दिलेला आहे. अ, आणि अ, बरंच म्हणजे सहकार्य लोकांचंही लाभत आहे आणि अ, आम्ही सुद्धा आमचं जे काही कार्य आहे आमच्या परीने ते आम्ही पूर्णपणे देण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद.
किती आतापर्यंत रुग्ण येऊन गेले तपासून?
आतापर्यंत सकाळपासून एक नववा दहावा नंबर चालू आहे सध्याला.
अच्छा, दरवर्षी तुम्ही शिबिर वगैरे घेत असता?
शिबिर वगैरे आम्ही दरवर्षी अरेंज करत असतो. ह्या परिसरामध्ये आमचा पहिला शिबिर आहे.
अं, काय आणि मग नंतर मोफत च- चष्मे वगैरे, चष्मा वगैरे वाटप.
अ, हो, आम्ही मोफत नेत्र तपासणी वगैरे करत असतो आणि जे काही आमचे ऑलरेडी चष्म्यांचे जे काही प्राइस आहेत त्या प्राइसमध्ये आम्ही शिबिराच्या दरम्यान म्हणजे बरंचसं ट्वेंटी थर्टी पर्सेंट लेस करतो.
बऱ्याच जणांना मोतीबिंदू वगैरे, डोळ्याचे पडदे वगैरे असतात.
हो, तर मग मोतीबिंदू, डोळ्याचे पडदे वगैरे असं काही असेल तर आम्ही त्यांची स्पेशल अपॉइंटमेंट घेतो आणि सर त्यांच्याशी स्पेशल बोलतात आणि त्यांना काय तर मग ते सांगतात ऑपरेशन बद्दल वगैरे.
ठीक.
नागरिकांना सूचित करण्यात येते की इथे vision eye care clinic, Shivshankar colony इथे फ्री I camp चालू आहे आणि त्यांनी जास्तीत जास्त येऊन सुविधेचा लाभ घ्यावा. आणि पुढच्या महिन्यामध्ये अ, नियोजन चालू आहे की आम्ही फ्री ऑपरेशन ऑपरेटिव्ह करण्याचा प्रयत्न करत आहोत.
इथेच होईल का ते पण?
हो हो.
आपलं नाव सर?
सध्या योगेंद्र पाचगावकर.